नमस्कार, मी प्रतिभा भार्गव कदम. आज तुम्हाला दाखवते मी ड्रायफ्रूटचे पौष्टिक लाडू. हे लाडू खूप चवीला सुद्धा खूप छान लागतात आणि लहान मुलांसाठी तर पौष्टिक आहे. आणि तुम्ही जर diet करत असाल तर दिवसातून हा एक लाडू मुद्दाम खायचा, कारण तो पौष्टिक सुद्धा आहे आणि हाडांना सुद्धा आपल्या मजबूत करतो. आणि हे लाडू खूप छान लागतात चवीला. आता मी तुम्हाला साहित्य दाखवते. आता पहिला मी घेतले एक वाटी मगज, वजनी प्रमाणात घेतले मी 200 ग्राम आणि 200 ग्राम काजू, 200 ग्राम बदाम घेतले, 200 ग्राम अक्रोड घेतले आणि हे 100 ग्राम डिंक घेतले, पण मी ह्याच्यामध्ये वापरणार नाही आहे. आणि 200 ग्राम खारीक पावडर घेतले आणि 1-2 चमचे वेलची पावडर, वेलची आणि जायफळ पावडर मिक्स आहे. आणि 50 ग्रॅम खसखस घ्यायची आणि 2 वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं, 1 वाटी सुकं खोबरं घ्यायचं म्हणजे 100 ग्राम सुकं खोबरं आणि 1 वाटी गूळ म्हणजे 150 ग्राम गूळ घ्यायचा. तुम्हाला चवीनुसार घ्या गूळ, आवडत असेल गोड जास्त तर जास्त सुद्धा घालू शकता. आता हे ड्रायफ्रूट सगळे आपण आता थोडे भाजून घेऊया. तुपामध्ये थोडे थोडे तळून घ्यायचे म्हणजे ते बरेच दिवस टिकतात सुद्धा. आता मी वनस्पती तूप घालते. वनस्पती तूप आहे हे, हे 50 ग्रॅम घातले म्हणजे अंदाजे 2 ते 3 चमचे. आणि साजूक तूप घालायचं एक 3 ते 4 चमचे साजूक तूप घातले. हे दोन्ही मिक्स घ्यायचे, दोन्ही मिक्स करते मी. आणि आता आपण हे थोडे थोडे तळून घेऊया. आता प्रथम आपण काजू तळून घ्यायचे. काजू थोडे लालसर झाले की काढायचे असतात, ते छान असे तळून घ्यायचे. तळले की कसे ते चवीला सुद्धा छान लागतात. अशा प्रकारे हे तळून घ्यायचे. हे बघा, आता थोडं लालसर झाले ना, अशा प्रकारे लालसर झाले पाहिजे. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशाच प्रकारे सगळे आपल्याला ड्रायफ्रूट तळून घ्यायचे. असे थोडे लालसर झाले की आपण ते एका प्लेटमध्ये काढूया. अशा प्रकारे काढले. आता आपण बदामसुद्धा तळून घ्यायचे. बदामसुद्धा थोडेसे लालसर झाले की ते सुद्धा आपण काढून घ्यायचे. हे बघा, असं जास्त करपवायचे नाही, जास्त थोडे लालसर असे झाले की काढायचे. आता बदामसुद्धा आपण एका प्लेटमध्ये, त्याच प्लेटमध्ये काढले तरी चालतात. आपल्याला ते एकत्र मिक्सरमध्ये बारीक करायचे म्हणून आपण एकाच प्लेटमध्ये काढूया. आता हे बदामसुद्धा आपले काढून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे बदाम काढले. आता आपण अक्रोड तळूया. अक्रोडसुद्धा छान असं लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे. अक्रोड थंडीच्या सीझनमध्ये मुद्दाम खायचे असतात. अक्रोड खूप चांगले असतात, पौष्टिक असतात. आता हे सुद्धा आपण अक्रोड त्याच प्लेटमध्ये काढून घेतले. हे सर्व ड्रायफ्रूट आपल्याला एकत्र वाटून घ्यायचे. आता आपण मगजच्या बिया आहेत, त्या मगजच्या बिया जास्त तळायला वेळ लागत नाही, ते पटकन तळून होतात, कारण तेल तर आपलं गरम आहे. आता हे थोडं थोडं आपण परतलं की त्या बियासुद्धा आपण काढून घेऊया.
आता आपण हे एक वाटी खोबरं घेतले, म्हणजे 100 ग्रॅम एक वाटी खोबऱ्याचे, आणि याच्यामध्येच आपण खजूरची पावडर टाकूया, म्हणजे दोन्ही एकत्र छान भाजले जातात. खजूरची पावडर वेगळी टाकायची नाही, एकत्रच मिक्स करायची. आणि त्याच्यामध्येच आपण ही 50 ग्रॅम खसखस घेतली, ती सुद्धा घातली. हे दोन्ही तिन्ही पदार्थ छान असे भाजून घ्यायचे. हे बघा, असे थोडे लालसर झाले ना की आपले हे भाजून होतात. हे बघा, अशा प्रकारे छान असं परतून घ्यायचे हे. त्या तुपामध्ये थोडंसं तूप राहिलेलं ना त्याच्यातच हे परतले. आणि हे सुद्धा आपण आता एका वेगळ्या प्लेटमध्ये काढायचं, कारण ते काय मिक्सरला लावलं नाही तरी चालतं. असं एका प्लेटमध्ये काढून घेऊया. छान असं भाजलं गेले, लालसर झाले बघा. आता आपण गव्हाचं पीठ घेतलंय मी 2 वाट्या. गव्हाचं पीठ घ्यायचं कशाला, गव्हाचं पीठ पौष्टिकसुद्धा असतं आणि ते लाडवाला मिळून मिळतं, म्हणून गव्हाचं पीठ घ्यायचं. आणि त्याच्यावरती 2 चमचे मी 2 ते 3 चमचे तूप घातले. आता या तुपामध्ये हे छान असं लालसर होईपर्यंत परतायचं, गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं छान. असं छान भाजलं गेलं पाहिजे, लालसर झालं पाहिजे पीठ. असं बघा, एकदम छान असं गुलाबी होतं आता पीठ आणि त्याला वाससुद्धा छान येतो. हे बघा, असं लालसर झालंय गव्हाचं पीठ. आता मी गॅस बंद केला आणि हे सुद्धा आपण खोबरं वगैरे काढले ना त्याच प्लेटमध्ये काढायचं. हे सगळं आता काढून घेऊया एका साईडला. आता हे सगळं आपण काढून घेतलंय बघा. अशा प्रकारे खोबरं, खारीकची पावडर, खसखस आणि पीठ एकत्र ठेवायचं आणि हे ड्रायफ्रूट एकत्र, हे ड्रायफ्रूट आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. आता एका भांड्यामध्ये मिक्सरच्या मी हे थोडे थोडे ड्रायफ्रूट मिक्स बारीक करणार आहे. आधी थोडेच टाकायचे, थोडे थोडे करून आपण त्याची पावडर बनवायची. लहान मुलांना द्यायचं ना म्हणून ते साफ एकदम बारीक पावडर करायची. आणि आपल्याला पाहिजे असेल तर जास्त पावडर नाही करायची, एक दोनदा मिक्सर फिरवला की थोडे दाणे आपले दाताखाली आले तर छान लागतं. आता एका इकडे आपण ड्रायफ्रूट सगळे बारीक करून घेतले आणि एका कढईमध्ये मी 2 चमचे तूप घातलं आणि आपण हा गूळ घेतलाय एक 150 ग्रॅम, 100 ग्रॅम, तुम्हाला जसं गोड पाहिजे तेवढा घाला. हे मी 100 ग्रॅम घातलाय, एक वाटी भरून घातली ती, वाटीच्या प्रमाणे ती वाटी भरून होता गूळ. तो आता पूर्ण असा तुपामध्ये असा वितळून घ्यायचा चांगला.
असा छान वितळला पाहिजे गूळ, जास्त पाक नाही करायचा, नाहीतर लाडू कडक होतात. पण थोडंसं गरम करायचं, जास्त नाही करायचं गरम. आणि आता हे सगळं ड्रायफ्रूट, खोबरं, खसखस, खारीकची पावडर, गव्हाचं पीठ हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे पूर्ण मिक्स करून घ्यायचं, छान सगळीकडे मिक्स झालं पाहिजे हे. अशा प्रकारे आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. आणि 2 चमचे आपण वेलची पावडर, वेलची आणि जायफळची पावडर टाकूया. असं हे मिक्स करून घ्यायचं. आणि हे लाडू मी माझ्या नातीसाठी करते, ती सकाळी स्कूलला जाते आणि जाताना एक लाडू खाल्ला की तिला पुरे होतो, बाकी खायला ती कंटाळा करते, मग लाडू आवडीने खाते. आणि आता आपला गूळ सुद्धा वितळला आहे आणि तो सुद्धा आपण याच्यामध्ये पिठामध्ये त्या सगळं घालून घेऊया आणि हे सगळं आता मिक्स करून घेऊया. बघा असं छान असा गूळ सगळीकडे मिक्स करून घेऊया. गुळात केला की कसं लाडू पौष्टिक असतात गुळातले लाडू. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि माझी एक नात आता हॉस्टेलला आहे, तिला सुद्धा हे लाडू पाठवायचे आहेत, म्हणून मी थोडे जास्तच करते आणि तिला सुद्धा मी आता हे लाडू पाठवून देणार आहे, कारण थंडीचं सीझन आहे तर तिकडे सुद्धा थंडी असते, त्यामुळे तिला हे लाडू पौष्टिक आहेत, तर तिला मी हे पाठवून देणार आहे. आणि अशा प्रकारे बघा हे संपूर्ण असा आता गूळ हा मिक्स करून सगळ्याला लागला पाहिजे, छान असा लागला पाहिजे. सगळं ड्रायफ्रूट्स, वेलची पावडर, खोबरं वगैरे सगळं मिक्स करून घ्यायचं, गूळ वगैरे छान लागला पाहिजे. अशा प्रकारे बघा छान असा लागला की लाडू सुद्धा छान वळतात आणि पटापट सुद्धा होतात हे लाडू. असं सगळं मिक्स करून घेतलं मी. हे बघा अशा प्रकारे सगळं आता मिक्स करून घ्यायचं, सगळं गाठी वगैरे कुठे असेल तर फोडून घ्यायच्या. आणि अशा प्रकारे आपण आता हा लाडू बांधायला सुरुवात करायची. हे बघा अशा प्रकारे हे लाडू बांधून घ्यायचे, छान असं हे बघा असा छान लाडू बांधला जातो. असे लाडू हे वळले जातात, छान वळतात. हे बघा अशा प्रकारे छान असं दाबून दाबून घ्यायचं आणि छान असं बांधून घ्यायचं. आता हे लाडू सुद्धा पटापट होतात, त्याला वेळ लागत नाही. हे बघा अशा प्रकारे झाले हे लाडू. असं हे मी सगळे लाडू आता असे बांधून घेते, सगळे लाडू असे बांधायचे. हे बघा अशा प्रकारे हे लाडू बांधले आणि माझ्या मीडियम साईजचे लाडू आहेत. हे लाडू जवळजवळ 50 ह्या साहित्याप्रमाणे मी साहित्य घेतले त्याच्याप्रमाणे हे लाडू 50 लाडू होतात, कारण हे जास्त मोठे नाही, जास्त छोटे सुद्धा नाही बांधले, मीडियम साईजचे बांधले. तुमचा जसा आकार असेल मोठा लहान बांधू शकता तुम्ही. तर माझ्या हे आकाराचे लाडू 50 झालेत, हे 50 लाडू झाले पूर्ण.
हे बघा अशा प्रकारे. आणि हे लाडूचा खर्च मला जवळजवळ 1,500 आला आहे. तर घरी केलं तर आपल्याला हे पौष्टिक पण आहे, स्वस्तात पण पडतात आणि होतात सुद्धा जास्त. आणि हेच लाडू जर तुम्ही बाहेर विकत घ्यायला गेलात तर एक लाडू 25 ते 30 रुपयाला पडतो. आणि कारण ड्रायफ्रूट महाग असतात त्याप्रमाणे हे लाडू महागसुद्धा असतात, म्हणून घरी केले तर खूप आपल्याला स्वस्तसुद्धा पडतात आणि छानसुद्धा होतात. तर असे लाडू हे तुम्ही नक्की करून बघा.